CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत मौदा तालुका अव्वल. उमरेड येथे दिनांक 15 व 16 जानेवारी 2025 रोजी पार पडलेल्या जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव 2024-25 मध्ये शिक्षण विभाग, पंचायत समिती मौदा अंतर्गत जिल्हा परिषद शाळातील विद्यार्थ्यांनी पुढील प्रमाणे स्पर्धांमध्ये विजय मिळवून उपविजेते पद जिंकून आणले. यात वरिष्ठ कबड्डी मुले जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा विरशी प्रथम क्रमांक, खो खो कनिष्ठ गट मुली जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चिरव्हा प्रथम क्रमांक, वरिष्ठ कबड्डी मुली जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चाचेर द्वितीय क्रमांक, वरिष्ठ गट नृत्य जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा रेवराल द्वितीय क्रमांक, बुद्धिबळ जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दहेगाव प्रथम क्रमांक, 100 मीटर दौड मुली जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा विरशी द्वितीय क्रमांक, कुस्ती 28 किलोग्रॅम जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा रेवराल प्रथम क्रमांक, कुस्ती 32 kg जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दहेगाव प्रथम क्रमांक, लांब उडी मुले जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा विरशी प्रथम क्रमांक, वेशभूषा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंदापुरी प्रथम क्रमांक, नक्कल जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंदापुरी प्रथम क्रमांक, वक्तृत्व स्पर्धा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंदापुरी द्वितीय क्रमांक पटकावला. मौदा पंचायत समिती गटशिक्षणाधिकारी किरण चिनकुरे, खंडविकास अधिकारी विजय झिंगरे, विस्तार अधिकारी संकेत मरसकोले, केंद्र प्रमुख राजू आंबिलकर, अनिल पत्रे, जुगल किशोर बोरकर, अनिल पत्रे, श्री भक्तवर्णी, शिल्पा सूर्यवंशी, श्री भिवगडे, श्री बेलेसर आणि मौदा गटसाधन केंद्रातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी विजेत्या टीमचे अभिनंदन केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.